आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे व्यक्तिमत्वच असं आहे, त्यांनी नेहमीच विकासाला प्राधान्य दिलं आहे. त्यामुळे तालुक्यात त्यांनी जसं काम केलं आहे त्याप्रमाणे त्यांनी शहरांमध्ये ते काम केलं आहे. आणि हा जयसिंगपूरचा आजचा प्रयोग नाही, राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणून विरोध करण्यासाठी सगळे एकत्र येतात. ती वे एकत्र आलेली मंडळी वेगवेगळ्या निवडणुकीत त्यांची तोंडं वेगवेगळ्या कडेला असतात. विधानसभेत तो त्यांनी एक एकत्र नसतात, प्रत्येकजण एकमेकाच्या विरोधात असतो. जिल्हा बँकेची निवडणूक लागली तर एकमेकाच्या विरोधात असतात, त्याचप्रमाणे बाकीच्या कुठल्या निवडणुका लागल्या तर एकमेकाच्या विरोधात होतात. फक्त यड्रावकरांना विरोध म्हणून ते एकत्र आलेत, परंतु जयसिंगपूरची जनता सुज्ञ आहे. त्यांच्या हा डाव मागच्या वेळा एकदा त्यांनी तो केला, त्यात त्यांना थोडं यश आलं, परंतु जयसिंगपूरकरांनी तो निर्णय त्यावेळेस चुकल्यामुळं जयसिंगपूर शहराचं जे नुकसान झालं, जयसिंगपूर शहराला दहा वर्षे मागं नेण्याचं पाप या मंडळींनी केलं. पण आणि पुन्हा आजही एकत्र आल्यात आणि पाच वर्षापूर्वी ज्यावेळा ती मतदान मागायला आले ते त्यानंतर त्यांनी जयसिंगपूरला पुन्हा आता पाच वर्षांनी परत मतदान मागायला येत आहेत. परंतु जयसिंगपूरकरांनी ओळखलं आहे हे फक्त सोयीचं राजकारण आहे. यड्रावकर साहेबांना विरोध म्हणून या ठिकाणी ते एकत्र आल्यात, परंतु जयसिंगपूर शहर हे यड्रावकर साहेबांच्यावर प्रेम करणार आहे. त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, Mahayuti सरकारच्या माध्यमातून तीनशे शहाऐंशी कोटी रुपयाचा निधी जयसिंगपूर शहरामध्ये आणला आहे. त्यामुळं जयसिंगपूरचा विकास हा सगळा झाला आहे. मोठी मोठी कामं म्हणजे मोठ्या मेट्रो सिटीसारखी कामं या शहरामध्ये उभी राहतात आणि येणाऱ्या पाच वर्षात यापेक्षाही मोठा विकास या जयसिंगपूर शहराचा यड्रावकर बंधूंच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळं विरोधक कितीही एकत्र आले आणि कोण कोण काहीही बडबडले तर त्याला आम्ही उत्तर देणार नाही, कारण त्यांचं सर्व जे आहे नाटक ते जयसिंगपूरच्या जनतेने यापूर्वी देखील पाहिलं आहे आणि पुन्हा तो प्रयोग करण्यासाठी ते इथं उतरले आहेत. ही निवडणूक झाली की दोन तारखेनंतर ते जयसिंगपुरात परत दिसले तर त्यांना ते दिसले तर दाखवा आणि बक्षीस मिळवा, अशा प्रकारची जयसिंगपूर ते त्यांच्या त्या विरोधी नेत्यांची स्थिती आहे. त्यामुळं सुज्ञ जनता त्यांना कधी स्वीकारणार नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.